नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची जी मी रेसिपी घेऊन आलेली आहे, मस्तपैकी अशी रेसिपी आहे, जी रेसिपी कुणी खाऊ शकतो, फक्त स्त्रियांसाठी तर ही मस्त अशी फायदेशीर रेसिपी आहे. तर कुणाची कंबर दुखत असेल, केस गळत असेल, जर खोकला, कॅल्शियम कमी असेल, खूप काही असे आजार असतात, त्यासाठी मी अशी एक मस्तपैकी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी सगळ्यांना आवडेल हे मला खात्री आहे. आणि ही रेसिपी लहान मुलं, मोठी माणसं आणि स्त्रियांनी तर ही आवर्जून खावी. तर ही रेसिपी मी कशी बनवते त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी घेतलेले एक वाटी तीळ घेतलेले, तर एक वाटी ही छोटी वाटी घेतलेली, मी तुम्हाला अंदाज दाखवलेला आहे, त्या वाटीने मी घेतलेले आहे. तर तिळाचे ना खूप फायदे असतात, तर हे तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती पण असतील. तर तिळामध्ये ना कॅल्शियम असल्यामुळे ना हाडे आपले मजबूत पण होतात, हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो, पचनक्रिया सुधारते, कोरड्या खोकल्यापासून सुद्धा आराम मिळतो, दाताच्या बळकटीसाठी आणि स्वच्छतेसाठी पण तिळाचा चांगला उपयोग होतो. थंडीमध्ये उष्णता टिकवून ठेवण्यास पण मदत होते, कारण तीळ हे उष्ण असल्यामुळे म्हणून थंडीमध्ये आपण तीळ खातो. तर त्वचासाठी पण तीळ खूप फायदेशीर आहे, केसांसाठी पण खूप फायदे. केस जर गळत असतील तर त्याच्यासाठी पण मस्त आहे. केसांना ह्याचं तिळाचं जर तेल लावलात ना तर खूप अति फायदा भेटतो, त्याच्यामुळे केस गळती थांबतात, केस वाढायलाही मदत होते. आणि जसं तेल आपण डोक्यांना जर लावू शकतो तसं ते पोटातही जायला पाहिजे, म्हणून तिळाचा वापर आपण रोजचं सेवनामध्ये करायला, मग रोज एक चमचा खाल्ल्याने तरी काही प्रॉब्लेम होत नाही. तर रेग्युलर तिळाचं सेवन करायला पाहिजे आपल्याला. आता आपण घेतलेले त्याच वाटीने एक वाटी चण्याची अशी भाजकी डाळ घेतली, नसेल तर तुम्ही चणे पण घेऊ शकता. तर चण्याची ना अशी डाळ खाल्ल्याने किंवा चणे खाल्ल्यामुळे ना खूप असे फायदे पण आहेत त्याचे. तर चणा डाळ खाल्ल्यामुळे ना शरीराला ऊर्जा मिळते, हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाब पण नियंत्रित होतं, वजन कमी होण्यास तर मदत होते, त्वचा आणि केसांचे आरोग्यसुद्धा सुधारते. ह्यांनीसुद्धा केस आणि त्वचावर आपल्याला फायदेशीर आहे. मग स्त्रियांनी तर हा आवर्जून पदार्थ खाल्लाच पाहिजे. त्याचप्रमाणे ना इम्युनिटी वाढते आपली, इम्युनिटी वाढल्यामुळे हाडेसुद्धा मजबूत होतात. तर हा पदार्थ लहान मुलांना पण दिला पाहिजे, त्याच्यामुळे आपली मुलांची आपली हाडं वगैरे मजबूत होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मधुमेहाचा जर त्रास असेल कुणाला, कुठल्या रुग्णांना त्रास असेल तर त्याच्यासाठी पण ही चण्याची डाळ फायदेशीर आहे. साखरेची पातळी पण नियंत्रित होते. तर हा पदार्थ किती आपल्या शरीरासाठी योग्य आहे हे तुम्हाला कळालंच असेल, त्यामुळे हा पदार्थ ना नक्की करून ठेवा, कारण खूप फायदे आहेत ह्याचे पण. आणि हे जर चण्याची डाळ नाही भेटली तर चणेसुद्धा वापरे, चण्याची जी साली असतात ते काढायची नाही, ते सुद्धा ह्याच्यामध्ये घातला तरी ती पण मस्त असे पौष्टिक आहेत. तर नक्की तुम्ही अशी चण्याची डाळ मुलांना आणि तुम्ही पण स्त्रियांनी तर नक्की खा. आता तिसरा पदार्थ घेतला आहे मी शेंगदाणा, त्याच वाटीने मी शेंगदाणे घेतले. तर शेंगदाण्याचे पण खूप फायदे आहेत. तर हे मी कच्चे शेंगदाणे घेतले, तुम्ही पाहिजे तर भाजके शेंगदाणे पण घेऊ शकता, पण मी कच्चे शेंगदाणे असे चांगले भाजून घेणार आहे. तर त्याच वाटीने घेतलेले. तर शेंगदाण्याचे फायदे म्हणजे तर शेंगदाण्याचे फायदे म्हणजे ना खूप आहेत. तर हृदयाच्या आरोग्यासाठी पण ते शेंगदाणे खूप चांगले असतात खाल्ल्यामुळे. मधुमेहाचा धोकासुद्धा कमी होतो. शरीरातील जी जळजळ असते ती कमी होते. रक्तप्रवाह सुधारतो, स्मरणशक्तीही सुधारते आणि डोळ्यांचा कमकुवतपणा दूर होतो. वजन कमी, प्रतिकारशक्ती पण वाढते. तर शेंगदाणा किती फायदेशीर आहे हे तुम्हाला आता कळालंच असेल की ते. आणि काही काही लोकं खातात पण, आणि ज्यांना कुणाला माहीत नसेल तर त्यांनी रेग्युलर ह्याचं सेवन करायलाच पाहिजे. त्यासाठी म्हणून मी ही रेसिपी आणलेली. सगळं असं मिक्सिंग करून किती छान अशी रेसिपी तयार होऊ शकतो. तर आता शेंगदाणे चांगले भाजून झाले, ह्याची थोडी थोडी सालं काढायची, सगळी नाही काढायची, तो सालं तशी ठेवली तरी चालेल. आता हे घेतलेलं आहे मी एक वाटी खोबरं, त्याच वाटीने मी खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर ही रेसिपी जी आहे ना ती चांगली 15 दिवस, 20 दिवस, महिनाभर पण टिकू शकते. तर मस्तपैकी ना मी असं हे रेडीमेड घेतलेलं आहे सुकं खोबरं. तुम्ही पाहिजे तर खोबऱ्याची अशी वाटी घेऊन किसणीवर पण तुम्ही किसू शकता. आणि असं हे ना चांगलं पण खोबरं भाजून घ्यायचं. तर खोबऱ्याचे पण भरपूर असे फायदे आहेत. तर काही काही लोकांना माहितीच असेल, केसांसाठी तर हे खोबरेल तेल किती उपयुक्त आहे, त्वचासाठी पण उपयुक्त. थंडीमध्ये जर तुम्ही चेहऱ्याला जर खोबरेल तेल लावलं तरी चेहरा मस्त असा फाटत वगैरे नाही, मस्त राहतो. त्याच्यापेक्षा स्मरणशक्ती वाढते, परत हृदयाचे जे आरोग्य असतं ते चांगले राहते, पचनक्रिया सुधारते, वजन कमी होण्यास पण मदत होते. त्याचप्रमाणे इम्युनिटी पण वाढते चांगली, हाडे मजबूत होतात. खूप असे प्रकार आहेत. जसं आपण खोबरेल तेल केसांना लावतो केस वाढण्यासाठी, तसं आपलं हे पोटातसुद्धा जायला पाहिजे. त्याच्यामुळे ना सुकं खोबऱ्याचं सेवन ते रेग्युलर करायला पाहिजे. रात्री जर सुकं खोबरं तरी ते शरीरासाठी खूप चांगलं आहे.
गूळ थोडं खाल्लं ना
तर आता मी घेतलेला आहे तिसरा पदार्थ, अळशीच्या बिया. ह्याला म्हणतात जवससुद्धा म्हणतात. तर हे मी ना जे मगाशी वाटी घेतलं त्या वाटीच्या प्रमाणात नाही घेतलं, ह्याच्यापेक्षा जरा एक छोटी वाटी होती त्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. तर तेवढे मी अळशीच्या बिया घेतल्या. तर ह्याला पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर अळशीचे तुम्हाला फायदे माहिती, मी आधी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल अळशीचे किती फायदे आहेत. तरी पण मी तुम्हाला सांगते, हृदयाच्या आरोग्यासाठी पण हे फायदेशीर आहे. रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास पण मदत होते, वजन कमी करण्यास पण मदत होते, रोग प्रतिकारशक्ती वाढते, मधुमेह, कर्करोग, संधिवात, परत हिवाळ्यामध्ये तर शरीराला उबदार ठेवण्याससुद्धा मदत करते. त्याचप्रमाणे खोकला, सर्दी होण्यास म्हणजेच कमी होण्यास मदत होते. केसांसाठी तर खूप उपयुक्त आहे अळशीच्या बिया. परत स्किनसाठी पण खूप चांगली आहे, त्याच्यामुळे आपला चेहरा ग्लो येतो. जसं आपण हे केसांना लावतो ना तसंच हे आपल्या पोटातही जायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या अळशीच्या बियाचं पण रेग्युलर आपल्याला सेवन करायलाच पाहिजे. तर आपण हे नुसतं असं एकटं एक म्हणजे एक वस्तू खायला बघत नाही, तर असा एक पदार्थ पूर्ण तयार करून ठेवलात ना तर हे आपण आवर्जून खाऊ, म्हणजे कधीही खायचं आहे, असं जरूर नाही का रात्री खायला पाहिजे सकाळी, हा पदार्थ तुम्ही कधीही खाऊ शकता. आता मी हा पुढचा पदार्थ घेतला आहे बडीशेप. तर बडीशेप हे मी 2 चमचेच घेतले, जास्त घेतलेलं नाही आहे. तर बडीशेपचे पण तुम्हाला फायदे माहितीच असतील भरपूर लोकांना, तरी पण मी सांगते काय ते फायदे थोडेफार, मला जे माहिती ते मी सांगणार आहे. तर पचनक्रिया सुधारते, ॲसिडिटी आणि आंबट ढेकर जर येत असेल तर त्याच्यासाठीही बडीशेप खूप चांगली आहे. वजन कमी होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे साखरेची पातळीसुद्धा स्थिर ठेवते. डोळ्यांची दृष्टी, जर कुणाला चष्मा वगैरे जर लागला असेल तर त्यांचे नंबर पण जरा कमी होतो, म्हणजे रोजचं आपलं हे बडीशेपचं सेवन केल्याने. पोटाची उष्णता पण शांतता होते, म्हणजे जर पोटात जळजळ वगैरे काय होत असेल तर तीसुद्धा शांत होते. तर असे हे मी पदार्थ घेतलेले, ते सगळे चांगले भाजून घ्यायचं आहे. आता मी हे सगळे पदार्थ भाजून घेतलेले आहे. तर मस्तपैकी बघा जवस पण चांगले भाजलेले आहेत, सगळे शेंगदाणे थोडीशी मी सालं काढून टाकलेली आहेत. तर सालं नाही काढली तरी चालेल, कारण सालामध्ये पण चांगलं असं प्रोटीन असतं. सुकं खोबरं बघा सगळं असं हे व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. आता हे ना मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये घालायसाठी त्याच प्रमाणात मी 1 वाटी गूळ घेतले, जे जवळ म्हणजे बाकीचं घेतले ना, चण्याची डाळ शेंगदाणे ज्या वाटीने घेतलेले, तीळ घेतलेले, त्याच वाटीने मी गूळ घेतलेला. तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू पण शकता, पण मी सगळं थोडं अंदाजप्रमाणे करते, म्हणजे जास्तही मला गूळ नको आहे, तर त्याच्यामुळे मी थोडंसं प्रमाणातच केलेलं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही गुळाचा वापर करू शकता जास्त. आता मी याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले, चण्याची डाळ घातली, तर हे सगळं नाही घालायचं, तर सगळं असं थोडं थोडं घालायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, जवस घातलेले आहेत, थोडेसे चण्याची डाळ घातलेली, तीळ घालायचे आहे, सगळं थोडं थोडं घालते. एक थोडंसं एक चमचा बडीशेप घालायची, सगळं असं थोडं थोडं ठेवून द्यायचं आहे. आणि हे सगळं हे बघा घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला गूळ घालायचा, तर पूर्ण हा 1 वाटी मी गूळ घालणार आहे. आणि हे सगळं मी घालून घेतलं आणि ह्याला भरडवून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक अशी पावडर करायची नाही, भरडून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही पावडरही करू शकता, पण मी फक्त भरडून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मी काढून घेते. तर बघा गुळामुळे जरासुद्धा असा वलसरपणा आलेला नाही आहे, मस्त असं कोरडं आहे आणि चांगलं हे महिनाभर पण टिकू शकतं, पण महिनाभर हे राहणारच नाही, मुलं आमची आवडीने खातात, त्याच्यामुळे हे 10 दिवसातच संपून जाईल. आता हे सगळं जे बाकीचं मी ठेवलेलं आहे ना ते सगळं मी याच्यात मिक्स करणार आहे. तर सुकं खोबरं मी मिक्सरमध्ये घातलं नव्हतं, कारण ते आधीच बारीक होतं म्हणून नाही घातलं. आता हे सगळं ना व्यवस्थित मिक्सिंग करून घ्यायचं आणि मस्तपैकी ही तयार आहे बघा रेसिपी. स्त्रियांसाठी तर योग्य आहे ही रेसिपी, तर ही स्त्रियांनी तर नक्की रेसिपी खावी आणि लहान मुलांना तर नक्की द्यावी. तर मस्त असतं ना बघा, सगळं सर्दी खोकला वगैरे काही जरी असला तर तुम्ही हा रोज दिवसातून 2 चमचे 3 चमचे जरी खाल्ला तरी ह्याचा काहीही तुम्हाला नाही आहे.
त्रास असा होणार नाही.
मस्तपैकी असं तुमच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि पौष्टिक पण आहे. तर मुलांना तर आवर्जून द्या, तुम्हीसुद्धा आवर्जून खा, मोठ्या माणसांना पण द्या आणि कोणीही खाऊ शकते रेसिपी. तर मस्तपैकी अशी ही रेडी आहे रेसिपी. आता हे काय करायचं आपण ना, थंड होऊन द्यायचं चांगलं, थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर पूर्ण आणायचं आणि मग हे बरणी, काचेची बरणी, जर स्टीलचा डब्बा तुमच्याकडे जे असेल डब्बा त्याच्यात हे भरून ठेवायचं. चांगलं महिनाभरासाठी करून ठेवायचं. जरासुद्धा याला वास वगैरे काही येत नाही, मस्त राहतं. कारण ह्याच्यात मी तेल वगैरे असं काही घातलेलंच नाही आहे, मस्त असं हे आहे. आणि जर हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या ना चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन जर आला असाल तर अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक करायला तर अजिबात विसरू नका आणि माझ्या चॅनलला भरपूर लोकांना शेअर करायला तर अजिबात विसरू नका. तर असेच माझे हे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. जर तुम्हाला अशा रेसिपी जर परत बघायच्या असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासाठी बनवेन.